खडकी गावाने आम्हाला खूप उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद दिलेला आहे आणि येथील सर्व जे मतदारसंघ आहे त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ताई, तुम्ही इथे काळजीच करू नका, आम्ही सर्वजण तुम्हा दोघींच्याही पाठीशी आहोत. आपल्याकडून किती जास्त प्रमाणात लीड मिळेल आम्ही ह्याचाच प्रयत्न करत आहोत. आणि ते पाहत आहात तुम्ही सर्व इथले ग्रामस्थ आणि कार्यकर्ते आमच्याबरोबर अगदी सतत प्रत्येक घरामध्ये येऊन त्यांना सांगत आहेत की उमेदवार आलेले आहेत, उमेदवार आपलेच आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत, आपल्या भल्यासाठी ते तिथे सुसज्ज राहणार आहेत, तर तुम्ही आम्हा सर्वांच्या पाठीशी उभं राहा असं ते सर्वांना सांगत आहेत या ठिकाणी.
आता तुम्ही मतदारांपर्यंत गाठीभेटी घेता, काही अडीअडचणी राहिल्या, काही प्रश्न सोडवायचे राहिले, अशा काही लोक सांगतात का मतदार?
हो, नक्कीच आहे. मतदार सांगतात की ताई, ह्या ठिकाणी आम्हाला रस्त्याची अडचण होत आहे, आम्हाला तुम्ही पाहत आहात की उशिराने आता हे बिबट्यांचा प्रश्न आहे, बिबट्यांमुळे आम्हाला उशिराने ह्या परिसरातनं फिरता येत नाही, 6 वाजताच दारं बंद करून घरात बसावं लागतं, तुम्ही रस्त्यांचे प्रश्न सोडवा. कोण आता लाईटचा प्रश्न आहे, इथे लाईटचे खांबळे नाहीत, अशा पद्धतीनं लोक या त्या प्रकारे आम्हाला त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मांडतात आमच्या समोर.
आता महिला आणि युवकांसाठी तुमचे काय प्रयत्न असणार?
महिला आणि युवकांसाठी सर्वप्रथम मी महिलांना सांगू इच्छिते की महिला आपल्याकडे खूप ताकद आहे. जेव्हा एखादी महिला मजबूत होते तेव्हा त्यांचं घर मजबूत होतं, घर मजबूत झालं की ते गाव मजबूत होतं, गाव मजबूत झालं की मग तालुका, जिल्हा अशा पद्धतीनं ती वाटचाल चालू राहते. म्हणून महिलांना सांगू इच्छिते की तुम्ही स्वाक्षर व्हा, तुम्ही स्वावलंबी व्हा. आता घराच्या बाहेर तर तुम्ही तसाही कार्यरत आहात, शेतामध्ये सुद्धा अग्रेसर आहात, घरामध्ये अग्रेसर आहात, तर रोजगार मिळावा म्हणून मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, महिलांना स्वावलंबी बनवायचा प्रयत्न करणार आहे. तरुण आमच्या बरोबर तर कार्यकर्ते म्हणून तरुण आहेच, पण त्यांनी या ठिकाणी जर गावाचा विकास व्हायचा असेल तर तरुणांना रोजगार मिळण्याची गरज आहे, त्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालू असावी म्हणून रोजगारासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हे आहे RBN media ग्रुपचं RBN Maharashtra news network आणि आपण पाहत आहात RBN Maharashtra. रहा अपडेट प्रत्येक क्षणी. ताज्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.